मित्रांनो, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा लाडका यूट्यूबर अथर्व सुदामे याने जगाला आध्यात्मिक जागृती व्हावी म्हणून खूप सोजवळ आणि चांगल्या निर्मळ मनाने एक व्हिडिओ बनवला होता. त्यातून त्याचा साधा सरळ संदेश होता, एकत्व आणि वन्यतेचा, मानव एकतेचा, विश्वबंधुत्वाचा असा साधा सरळ संदेश होता. तो काय म्हणतो की आपण ती साखर बनवूया जी शिऱ्यामध्ये घातली जाते, जी खिरीमध्ये घातली जाते आणि तीच साखर शिरखुर्म्यामध्ये पण घातली जाते. ती साखर आपण बनवूया ना. किंवा तो म्हणतोय की आपण ती वीट बनवूया जी मंदिरला हे ही लावली जाते, मस्जिदलाही लावली जाते. आपण ती वीट बनवूया ना. आपण ते फूल बनवूया जे हारालाही घातलं जातं आणि चादरेवरही चढवलं जातं. एवढा साधा सरळ त्या व्हिडिओचा अर्थ होता की थोडक्यात तो अर्थ असा होता की जो माऊलींना अपेक्षित होता की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. माऊली जशा म्हटल्या ना की भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. आता मग अथर्व सुदामे जर दोषी असेल तर हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या माऊलींच्या त्या ओवीमध्ये सगळ्या विश्वामधले सगळे जेवढे धार्मिक लोक आहेत, जेवढे धर्म आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळेच येतात. मग अथर्व सुदामे जर चुकीचा असेल तर मग माऊली चुकीचे आम्ही म्हणणार आहोत का? किंवा जगतवंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांनी सुद्धा म्हटलं की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. मग आम्ही तुकोबारायांना दोषी मानणार आहोत का? अहो, सरळ म्हटलेलं आहे की ये सबक है किताबे हिदा का, मखलूक सारी है कुनबा खुदा का. अहो, एका ईश्वराचे आम्ही लेकरं आहोत. खरं तर काय झालंय, मंदिर मस्जिद गिरजा घरों ने बाट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. अरे क्या करने आए थे क्या कर बैठे, क्या करने आए थे क्या कर बैठे, कहीं पे मंदिर तो कहीं पे मस्जिद बना बैठे. अरे हमसे तो वो परिंदे अच्छे हैं, कभी मंदिर पे जा बैठे तो कभी मस्जिद पे जा बैठे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, ना हिंदू ना शीख ईसाई ना हम मुसलमान है, मानवता है धर्म हमारा, हम केवल इंसान है.